अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
ए राणे,
काय
पैसे दे ना.
पैसे?
हा
पैसे नाहीत माझ्याकडे.
दे ना, दहा रुपयाला जायचं मला, पैसे दे.
काय बाय कौतुकाने सांगताय दहा रुपया जायचं आणि पैसे दे, मी नाही देत पैसे पैसे.
अगं रात्री ऐक ना, रात्री तुझ्याकडे मी लय पैसे बघितल्यात.
हा लय मोठा आहे तर पण मला सणासुदी लागायचं हे आता गौरायचं.
हा मला लागायचे पैसे आता, दे दे लवकर.
पैसे नाहीत माझ्याकडे,
ते ते काम राहू दे बाजूला. हा दे पैसे, जा पैसे आण जा.
देत नाही पैसे मी तुम्हाला.
तुला पैसे दे म्हणल्याला कळतं का नाही? हा दे पैसे.
तुम्ही मला किती पण मारलं ना तरी मी पैसे देणार नाही.
तुला मी नीट सांगतोय बरं का, नीट सांगतोय, पैसे दे मला.
मी पण नीट सांगते, मी पैसे देणार नाही, नाहीच देणार पैसे.
काय म्हणले? तिकडे इकडे वर बघ. काय काय म्हणले? ते पैसे चल चल उठ लवकर, जा घरात पैसे घेऊन ये. चल
राहू दे की
सारखी कुठवर भांडण करताय लागो तुम्ही? हा
महागारी बोलते महागारी. चल पैसे दे.
आला का काय रे राव,
ए
राहू दे राहू दे सज भाऊ, राहू दे
बोंबलो नको, पैसे दे चल उठ.
नाही देणार पैसे तुला.
राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे
ते आधी मग आम्ही तुझ्याकडे बघतोच का? हा
राहू दे राहू दे रे, द्या सोडून द्या सोडून.
आलो माघारी, तुझ्याकडे बघतोस.
काय वहिनी काय खरं नाही गाड्या, कुठवर शेजार धर्म आहे म्हणून तुम्हाला तुम्हाला सारखं सोडवा यावं लागतंय राव आमची कामधंदा सोडून.
काय सांगायचं आता, काम धंदा करून सगळं रानामळात काम करायचं, ह्याला पैसे द्यायचं दारूला, घरातलं बघायचं.
काय बाबा लय अवघड झालंय अहो वहिनी, लय अवघड झालंय.
आई गो लय मारलंय अहो मला.
अयो राहू द्या राहू द्या राहू द्या, नका लय रडू, राहू द्या. काय आता सरतंय का ती पाठीमागचं?
भाऊजी मला सांगा, मी एवढे शिकलेली शहरातले आहे, तुम्हाला वाटलं का हो कधी?
नाही किंवा वहिनी तुम्ही लय शिकले अहो खरंच.
हा शहरातल्या पोरी जातात का रानात, पण मी सगळं करते.
नाही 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 हो, तुम्ही लय कामधंदा करता हो वहिनी, मला काय सांगायचे, तुमची लय किव येते अहो.
काय करायचं आता भाऊजी, इतकं वैताग आलं ना, नको जगायला वाटायला लागले. पण आता एक डोक्यात
नाही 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 तसं नका बोलू अहो, पोर बोर्डिंगला टाकल्या तुमची, तसं नका डोक्यात आणू काय.
ती तुम्हाला कळतंय वा, सोन्यासारखी दोन लेकरं सुद्धा तिकडं त्या बोर्डिंग मध्ये.
हा मग काय
आ पण ना मला ह्याची दारू सोडायसाठी मी नको ती केलं व प्रयत्न, पण काय दारू सुटा नाही.
नाही के केलं की अहो वहिनी तुम्ही पाहिजे ते केलं की तुम्ही.
आ पण माझ्या ना डोक्यात एक वेगळाच विचार येतोय अहो भाऊजी.
काय हो वहिनी?
मला ना फक्त तुमची साथ पाहिजे, द्याचल का हो?
अयो पण चांगलं काम असलं तर देईन वहिनी मी.
चांगलं म्हणजे ना भाऊजी फक्त प्रेमाचं नाटक करू आपण.
अयो अहो वहिनी बरोबर आहे तुमचं, पण चार लोक काय म्हणताल मला बी गावातली आ- आसपासची.
अहो पण आपल्याला नाटक करायचंय.
हाय की तुमचं बरोबर झालं की, पण वहिनी कसं आहे गा- गावातली जरा लो- कसं काय म्हणतात लोक अहो.
अहो हाय बरोबर, पण आता हो का थोडं माझ्यासाठी करा की हो भाऊजी.
तर वहिनी आता ह्याच्यावर लय विचार करावा लागला अहो मला.
नाही पण करा एवढं. काय करायचं लय नाही काय तुम्हाला डोकं चालवायचं, मी सगळं सांगते तुम्हाला.
बरं बरं सांगा बरं.
काय करायचं, आ- आम्ही आपण आम्ही घरात सगळे असलो का नाही की यायचं मुद्दामून सारखं यायचं, कुठं फुल दे आणायचं, कुठं गजरा आणायचा आणि म्हणायचं वहिनी म्हणजे माझी काळजी घेतलेली दाखवायची.
हा हा अहो तसं करीन की मी.
हा मग एवढंच करायचं, बाकी लय नाही करायचं.
हा तसं करीन की.
मग त्याला कळू द्या की बायकांना दारू नवऱ्या पेलं की नाही काय आणून दिलं की बायका काय करतात.
हा हा
मग त्यांना जर दुसरं कोणी काळजी घेणार असल्यावर मग त्या कशाला नवऱ्याला विचारत्या, आणि ह्या काळजीने तो दारू प्यायचा नाही माझा नवरा.
नाही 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 वहिनी तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, तसंच करू आपण, तसंच करू.
नक्की ना भाऊजी?
अहो तुम्हाला साथ देणार मी, देणार म्हणल्यावर देणार वहिनी.
हा फक्त एवढं दोन चार दिवसात त्याला अद्दल घडवू आपण.
अहो अहो ती तुम्ही भिवूच नका, तुम्हाला काय करायचंय.
हा मग काय नाही बघू काय कोण म्हणते, काय आपल्याला खोटं खोटं करायचं नाही.
बर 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 चालतंय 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 वहिनी.
हा.
आला का संजय? ए ए, ए, अरे थांब थांब थांब, पुन्हा दारू प्याला काय तू? हा आला का संजयला का नको लागा दारू पिऊ लागा, तुला मी किती बऱ्या सांगायचं झालं.
तुम्ही इथं काय करताय? अरे
अरे माझ्या खांद्यावर हात ठेवतो काय तू?
अ,
पडशील, नीट उभा राहा, नीट उभा राहा.
आपण राव तुम्हाला कळतं का नाही काय?
अरे मी दोस्त नाही तुझा, मी बाप आहे तुझा बाप.
अहो, ऐका की मला लय टेन्शन आहे.
अरे तुला कशाचं लका टेन्शन लका संजय, आम्ही मरायला लागलो लका, आम्हाला वेळेवर तुकडा मिळाला का नीट नीट का लका संजय? हा
आम्ही काय तुम्हाला म्हणतोय काय तुकडं खाऊ नका? हा
अरे एकतर लोकांना पुरी मिळाणार, तुला कशी तरी नशिबाने कसली लका बायको आहे का तुझी लका.
हा
पिऊ नको लका तू,
मग मी काय करतोय तिथं?
अरे पिऊ नको म्हण, बायको काय पण करू शकेल तुझी, माहिती आहे का? आजकालच्या बाया अजिबात असलं सहन करू शकत नाही.
बरं आप्पा, एक तर मी लय टेन्शन मध्ये आहे.
हा अरे कशात तुला टेन्शन आहे, आम्हाला तुकडा मिळाला नीटन.
ऐक ऐका ऐका, ते राणीने माझं लय डोकं खाल्लंय सकाळ सकाळ.
मग आता तू असा वागतोय म्हणल्यावर डोकं खायला नाही तर काय होईल?
काय आणि तुम्ही काय माझ्या डोक्यात जास्त जाऊ नका.
हे बघ संजय, मी तुला सांगतोय खरं बरं का संजय, हे बघ तुला लास्ट मी सांगतोय, नाही तर तुला मी इतका मारीन, तुला माहिती आहे मग मी कस काय हाणतो ती.
काय काय आपा तुम्ही घरी जावा, काय आणि जेवण करून निवांत झोपा.
हा नाही जायचा विषय नाही येत यात, मी काय सांगतोय डोक्यात की
मी आलो.
नाही मलाच लावतोय का नाही हाकलून तू? तुला उभा राहायला येतंय का नाही?
अहो तुम्ही अहो तुम्ही जावा राव, माझं लय डोकं खाऊ नका, मी लय टेन्शन मध्ये.
बर बर जा.
जावा तुम्ही, जावा.
लका लका तुला किती बऱ्या सांगायचं झालं. हा कुठवर सांगावं ह्याला, नको केलं ह्या गाबड्यानी, नको नको झालंय.
काय म्हणा पण भाऊजी कॉलेजचे दिवस लय भारी होते अहो माझे.
अयो
अयो वहिनी, तुम्ही कॉलेजला पण जायचा होय?
मग काय कॉलेज शिकली की मी अगं.
आणि मग रानात कसं जाताय?
आता जावं लागतंय नांदायला आल्यावर काय करते.
इकडे जावंच लागतं कामाला, पण तिकडे लय मजा केली ना तुम्ही.
आता काय सांगायचंय, काय कॉलेजमध्ये ती कॉलेजची ट्रिप असायची आमची, काय तो पिझ्झा, काय ते आईस्क्रीम बर्गर, काय नको ते ऐश केली बघा.
I I त्याच्यामुळेच तुम्ही इकडे आता हे व्हायला लागलं ना तुमचं आता.
हम्म? नाही हो तसं नाही काय, पण आता शेवटी नवऱ्याने बी समजून घेतलं पाहिजे ना.
हा गेल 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 समजून.
कधी माहिती नव्हतं हो रानात म्हणजे काय असतं तेच माहित नव्हतं.
आता तुम्ही शिकलेले माणसं आहे ते वहिनी.
माझ्या बापाने कधी कमी पडून दिलं नाही मला.
अरे बाप रे,
ट्रिपला गेलो तर दोन दोन हजार तीन तीन हजार रुपये आम्हाला द्यायचं खर्चायला.
हे कुठं कुठे गेलता वहिनी तुम्ही खरं?
आम्ही ना महाबळेश्वरला गेलेलो, तिकडं पाचगणी ते, अहो लय सुंदर वातावरण असं एकदम फ्रेश, तिकडून घरी येऊच वाटत नाही.
अयो कसं व्हाय दिसाय तिकडं महाबळेश्वरला? I I I काय खरं नाही गाड्या.
हा एवढं भारी लय दि- आणि कपडे ड्रेस तर कसले भारी भारी असायचे माझे.
आला बघा तुमचा सासरा आला, म्हातारा तुमचा.
आला का तू काय रे करतोय तिथं?
काय नाही बसलोय,
असला कसला बसला टाळ्यावर टाळ्या चालल्यातला का?
हा वहिनीने बोलावलं म्हणून बसलो होतो येऊन.
ए पोरे कशाला का त्याला बोलावलाय?
अहो ते काम करतेत आपलं थोडंफार मला मदत करू लागतात, आपलं बसलो होतो ब- गप्पा मारत.
पोर माझं पेताड बघून कुशाला का माझ्या सोनापाशी येऊन बसतोय? तुला लाज वाटाय पाहिजे का थोडी तरी?
अहो तसं नाही आपा, बसलो होतो आपण आपलं सहजच, आपलं सहज बसलो होतो.
मग कशाला बसलायच? सहज बसत का माणूस येऊन?
हा मग काय.
अहो गप्पा मारत होतो आम्ही, शेअर करत होतो.
अगं गप्पा मारायला ही टाइम आहे का गप्पाचा?
आता काय झालं, काय करायचं होतं?
हे बघ तुला मी सांगतोय, जर माझं पोरग घरी नसलं कोण जर आलं तर माझ्या इतकं वाईट नाही.
हे बघा मी पण सांगते हो का भाऊजी चांगला आहे तर माझ्या मनातलं ऐकून घेतात सगळं, काय आहे ते त्यांना समजतं, ते आपलं येते सांत्वन करायला माझं.
भाऊजी चांगला आहेत का?
हो हो माहित माहिती मला, माहिती मला.
ही तुला माहिती आहे का चांगला आहे का वाईट आहे ती? हो
अहो तुमचं पोरग पेताड आहे म्हणून इथं येतोय मी काय.
हा मग काय तू निवारण करतोय वैर पोराचं माझ्या?
अहो तसं नाही, मध्ये त्याला येतोय फक्त इथं.
आता हे बघ,
काल मला एवढं मारलं, कुणी वाचवलं मला?
हा
भाऊजींनीच वाचवलं ना.
मग आता ती कोणी नसल मी नसल घरी म्हणून तुला मारला असेल समजा, का लगेच आमक्या येन तमक्या येन कुशाल बसलीच वय तिथं गप्पा मारत.
तुम्हाला येतं का बसलेलं जागा उठायला?
हा
नुसतं अहो पण मला मारायला लागलं की नुसतं मला संजय राहू दे, संजय राहू दे, उठणं बी होत नाही जागेवर.
म्हातारा दिसतंय जरा.
मग काय बसू का त्याला मारत?
तुम्ही कसं तुम्ही कसं मला मारताना हात लगी धरलं तसं ह्यांना येतं वय.
ए पोरे, तू इथं बसली, तुझ्या एकटा तो काय काय म्हणला ग मला सांग.
काहीच नाही, आम्ही गप्पा मारत होतो.
हा, काहीच नाही म्हणलं.
हे बघ, तुला मी शेवटचं सांगतोय, तुला जर परपंचाचा इदनास करायचा असला तरी अशी दुसऱ्याची माणसं घेऊन बसू नकोस.
हो का, मी सोडली लाज, तुमच्या लेकाने जशी सोडली ना तशी
म्हणजे परलाच सोडून दिलीस का तो?
सोडून दिली.
अगं तो नको केलं मला, ह्या माणसात राहावं का नाही असलं करायला लागलीस हा.
बघा म्हातारा,
म्हाताऱ्याला तेवढ्याशिवाय येतच नाही हाणून घेतल्याशिवाय काय.
होय काय? तुला बी मी सांगतोय बर का, पुन्हा दारात माझ्या दिसायचं नाही तो.
बघा वहिनी, बघा बघा वहिनी.
हा तू बघ, माझ्या हातात काठी आहे, एका दुहापाटीतच पाडीन तुला मी.
भाऊजी भाऊजी तुम्ही यायचं,
तुला सांगतोय बघ. ए पोरे, पुन्हा यायचं आणि जायचं नाव काढ नकोच, यायचं.
भाऊजी यायचं, आपलं बोलायचं जायचं. काय काय करते ती येऊन?
ही मा हे बघ, ही घर माझ्या बापाने बांधलेलं आहे, तुला सांगतोय मी, माझ्या दारात कोणी नाही दिसलं पाहिजे.
बापाने बांधलं मग मी काय करू?
माझं पोर वाईट येड्यागत वागायला लागले की तुला सोसायला लागलं व हे असल्या गोष्टी.
असा माझ्यापाशी आवाज चढव तसा लेकापाशी चढवायचा.
येऊ दे त्याला, त्याला येऊ दे, ह्याच्याकडे बी बघायला होतो, तुला दुमतीच करायला होतो का नाही बघ.
कुणाकडं? भाऊजींकडं?
हा
बघू बरं भाऊजीतला कोण काय बोलतय ती.
म्हणजे काय इतकं त्याने तुला येडं केलंय काय? होय काय?
आता येडं करायचं काय प्रश्न? अहो एखाद्या बाईच्या मनाचं दुःख जर एखादं समजून घेत असेल ना तर ते चांगलंच असतो ना माणूस
चांगला ही समजून घेतोय का तुला ती दुःख तुझं वाटून घेतोय का?
ऐकून. हो
बर घे मानाव त्याला, दुःखच वाटून घे. तुझं तुला बी कसं दुःख द्यायचं ना ते मला चांगलं माहिती आहे. तू तसा हात करू नका, तुला मी सांगतोय बघ.
<laughs> भाऊजी
आता काय का रे भाज्या, तू उठ रे, तू उठ, तू उठ रे.
अ वहिनी बघा की वहिनी, अहो तुम्ही काहीतरी सांगा की.
मी एका दुहापाटीचं तुला पाडी ना, तू आमच्या परपंचात मीठ का टाकायला आलाच वैर?
हा
हा
अहो मदतीला आलतो, वहिनीने हाक मारला, मग माझा मी रस्त्याने चाललो होतो की.
अरे लाजा धराची माझी लेकरू बसलं एवढं मोठं, त्याच्या एकटा बाटा मारता वैर या.
ए तिथे काय म्हणलं का मी अजिबात?
हा
नाही, काय नाही.
आप्पा अहो का आम्ही कॉलेजच्या दिवसातलं मी सांगत होते माझं जीवन किती सुखी होत.
आणि आता काय तुला दुःख लागतंय?
आता लय दुःखी ते सांगत होते ते आपलं ऐकून घेतात.
ऐकून घेतोय वय वय रे, तू ऐकायसाठी आलायस वय रे.
ते बी लेकाला ना लेक कधी ऐकून घेत नाही, पण दुसऱ्यांनी ऐकून घेतलेलं मी भगवान आहे म्हाताऱ्या तुला.
हा आता काय का ह्या पूर्ण असं वाटतं धडक घ्यावा तुझ्या मोर.
घ्या
हा त्याला येऊ दे आता इथं, तुला नाही दुमती करायला लावली आणि ह्याच्याकडे बी बघायला नाही लावलं तर मला इथे
भाऊजी, मला मारायला लागलं की मी आवाज देणार भाऊजी म्हणून.
हो हो कधी बी तुम्ही आवाज द्या.
आलं का ह्या पोरीचा अजून चाल जायना काय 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 सांगतोय रे? हा तुला एका लाताच्या ठोक्यातच पाडीन बघ.
अरे वहिनी बघा तुम्ही, तुम्ही तुम्ही कसं काय गप्प बसताय वहिनी?
तू अजिबात मध्ये बोलू नको आता.
हा
मारायचं नाही त्यांना अजिबात.
हा मारायचं नाही तुला किंवा सांगायला, लात उगारताय ना दुहापाटीत पाडीन एका.
म्हातारा लातच उगारत या. हाय का बघा बघा वहिनी बघा
अरे ही नाटकं लावल्यात वय तू.
काठी मोडून टाकेन मी.
अरे पटिया चालू द्या चालू द्या तुमचं चालू द्या, बघू येऊ दे पोर,
जा गाव गाव हे गाव धुंडायला जा, लेक गेला तसा तुम्ही.
येऊ दे पोराला सांगतो तुम्हाला काय सांगाय दोघाला.
हो मी पण भाऊजींना बोलावते की.
बर बघू.
कस काय म्हाताऱ्याची जिरावलीच.
ओ सावकार, माझी एक इच्छा आहे, आता इलेक्शन लागतंय आणि तुम्ही सरपंच केला उभा राहा.
अरे बोल की तो का असं म्हणतोय? अरे मला बी सावकार म्हणतात. आपल्याकडे काय पैशाला कमी आहे का? आणि खर्चाला बी मागं पुढं बघणार नाही. अख्ख्या गावाला पैसे पुरवतोय. आणि इलेक्शनला किती जाणार आहे ते? जाऊ दे, काय असेल ते बघू मग.
बरं का सावकार, तुकाराम म्हणतोय ते बरोबर आहे.
हा
एक बारा खर्च कराच.
असं तुमच्या दोघांची इच्छा आहे ना, काय लागेल तेवढा पैसा जाऊ दे राहतो.
हा बरोबर आहे,
आणि खालच्या आळीच्या राजाला आम्ही निवडून दिलं, काय काम केलं हो त्यांनी?
अरे सुकाळीच्या काय काम केलं ना असं का म्हणतोय?
अ,
अरे पैसे खायचं तरी काम केलं ना त्यानं.
बरोबर आहे तुमचं.
होय आबा.
बरोबर आहे की.
काय झालं?
ते का काय ना, कशाला आलाय तू? हा अरे काय लाका दारू पिऊन तुला सांगितलंय ना की दारू पिऊन माझ्यापाशी यायचं नाही.
काय करतायत?
हा, वास येतोय तो सगळ्या अंगाचा बी तुझा बी वाका वाका. हा माणसात बसायच्या लायकीचा राहतोय का तू?
अ, मला नाही नाही, लय रोज अत्तर पेल्यागत नका लय मोठ्या गप्पा मारत जाऊ.
म्हणजे आम्हा पदरा बर का.
अ?
हा काय झालं म्हणजे?
काय झालं मग? नीट बोलायचं नीट.
अरे काय बी फाकळायला लागलाय, पिऊन येतोय, तुला कळतं का काय?
हा नाही, आम्हाला माहित आहे कोण किती शान आणि काय, आम्हाला काय माहित नाही काय?
बरं का सावकार, ह्या असली लोक का नाही लय ताप देते ते, त्यांचं एक बरं चांगलं मिटवत जावा तुम्ही.
ए म्हातारे, मध्ये बोलायचं काम नाही काय.
ते यार तो का ती बक्की लागले काय बी बकळायला.
ओ संजू भाऊ, आमच्या सावकाराचा अपमान केलेला आम्ही खपून घेणार नाही.
हा
मग नीट बोलायचं ना संजू बाबा संजू. हा
अरे तू संजू भाऊ पिऊन यायचं नाही म्हणतो, तुला सांगितलंय का नाही?
कशाला मारता राव माणसात आबरूक
ए,
त्याला सांगितलंय पिऊन माझ्यापाशी यायचं नाही.
जायची
माझं काम नाही बरं का, मी लय बेकार माणूस आहे काय.
हा, काय करशील तू?
हा मग सांगू काय एकाला काय करेल ते? काय करतो, घरी जातो
जा जा चल घरी जा, आणि परत पिऊन यायचं ना आपल्या इथं.
का? नाही नाही, माझ्या बायकोकडे बघतो पहिलं, आणि मग हे तुम्ही दोघं तिघ आहे ना, दोघं तिघ नाही नाही, हाताखालीच काढतो एक एक.
तू बायकोकड बघ नाही तर बापाकड बघ. चल निघ निघ, लय शान आहे. हा
आहे का बघा सावकार कस काय आपल्याला बोलते ते.
पगाडतोय हे पिऊन पाक बाद झाले ती
ए ए म्हाताऱ्या गप.
ए जावा जावा बघा.
गेलंय कामात नाही गेलेलं आहे बघ. काय तुका
हा
हा
बर काय करू यंदा इलेक्शनला भरू फॉर्म आपण, काय खर्च व्हायचं ते होऊ द्या.
नाही भराच तुम्ही एक बऱ्या. हा आपण बी चांगली दान आणून काढू, मिरवणूक काढू चांगली.
काय तू करम?
हा
सावकार, एक मला सांगतो, गावातल्या मतदारांना मटण आणि दारू भरपूर वाटो.
अरे कशाची कमी पडणार नाही. तुम्ही फक्त साथ तुम्ही फक्त साथीला राहा.
बॉक्सनच आणू.
काय व्हायचं ते खर्च, बोकडा आणू दारू पाहिजे ती.
बर बर मग बघू मग, चला मग.
चालतंय चालतंय,
मग आबा ठरलं आपलं सावकाराला निवडून द्यायचं.
हा ठरलं ठरलं. हा हा द्यायचं एक नंबरला देऊ.
या या तुम्ही या या.
हा आलोच.
वहिनी किती वेळ झालं सारवताय तुम्ही? तुमचा हात गोळ आला असेल की.
हा आता आल्यात, पण काय करायचं आता, सारवावं लागतंय की.
अहो द्या की मी सारवतो वहिनी.
तुम्ही तुम्हाला नाही जमायचं अहो हे.
हो अहो मी बी शेतकरीच आहे की.
होय का?
हा द्या द्या द्या.
सारवा बरं.
हो लय भारी वाटतंय अहो वहिनी सारवायला, खरंच लय भारी वाटतंय.
काय चाललंय बाई?
काय बसले या.
कुठे गेलं पाहुणं?
गेलं तर कामाला.
हो, काम केल्याशिवाय मार्ग नाही बाया आपल्याला. काय सांगायचंय, आमच्या सुनानी धिंगाणा लावलाय घरी, नको केलंय बाया. काय सांगायचंय आता, काय सांगायचंय, तिनं माणसात राहावं का नाही असलं केलंय. काय सांगून काय सरतंय का म्हणा. आबरून आबरू गेली बाई माझी तर ग. म्हातारपणाला माझ्या दाढीला तिनं लावलं. काय तुम्हाला सांगायचंय बाया, माणसातच राहावं का नाही असं झालंय मला तर. त्यात पोरगा नाही ग शियाना बाय, म्हणून त्या सुनाचं साधतंय असं करायला. लय बेकार वागती. आता काय तुला सांगायचंय बाय.
ए आपा, इथं लोकांच्या दारात का बसलाय?
लगा आला का बाबा पिऊन तू?
तंबाखू खायला पैसे नाहीत का?
अरे हे बघ माझ्याजवळ तंबाखू हाय, डबी हाय, हे बघ इतकी तंबाखू हाय.
इथं काय करताय मग लोकांच्या दारात? हा का तिने तुम्हाला तुकडा घातला नाही काय?
अरे संजया, संजयाला का तुझी बायको नीट वागानाला का संजय? हो आता कुठं हाणून घेऊ का तुझ्या मोहरेला का?
अहो, बरं का आपा, तुम्हाला सांगू का, लय मारले सकाळी लय.
हो हा हा. अरे तू हाणशील तिला, ते हाणल तुला, त्याच्याबद्दल नाही मला म्हणायचं का ते भावकीतला का नको नको केलेला का नाक तिनं खाली घासायला लावलं की.
अहो, तुम्हाला काय, तुम्ही इथं काय करताय मला सांगा.
हो अरे मला ती डोक्यात किडे पडलेत माझ्या, मी ती सांगतोय तुला.
मग अं, चांगलं
अरे अरे वागानाला का नीटला का तुझी बायको संजयाला का सगळ्या पाहुण्या रावळ्यात झालं की का? हो
वा, तुम्ही लय टेन्शन घेत जाऊ नका. मी ऐक मी मी
अरे तू असून काय करतो आता? तुला सांगितलं असतं, हे सांगायच्या गोष्टी नाहीत का संजया. खांद्या वाट टाकू नको बरं का संजया तुला.
अहो चला गे मग.
अरे किती बाऱ्या सांगायचं झालं रे तुला?
मी आईला
इकडे इकडे इकडे, तुला किती बाऱ्या सांगायचं झालं?
आ- आपा राव, मार मार जाऊ नका राव तुम्ही आपा.
हो माणसं, अरे काय का माणसाचा आबरू घालावली की का?
अहो गावात आपल्या अंगाला हात लावायची टापलाय कोणाची, एका झपाट्यात एक एक उलटा करतो मी.
अरे काय तुझ्या टापीला करतो आता? हान मलाच मग, मला हान.
आणि मग मला मारायचं नाही सारखं सारखं.
असलं का वागतीला का तुझी बायकोला का?
काय आलंय?
तू चल घरी, तुला दाखव तू काय चाललंय ती.
जा, चला घरी.
चल
आपलं घर कुठे आहे?
इकडं आहे घर, चल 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 नीट चल.
नेट नेट चाला पण चल तुम्ही नीट चालायचं काय?
अरे संजयाला का तुला मी नीट चाल म्हणतोय, मी एका फटक्यातच पाडीन बघ आता.
हा चला, नेट नीट चाला, सरळ चालाय सरळ.
चल नीट.
वहिनी, ही जे आपण नाटक करतोय ते अंगलुटी नाही ना येणार?
बोला की भाऊजी. तुम्ही काही काळजी करू नका भाऊजी, मी आहे ना.
बघा ना तर बापल्याक मला उघड करून मारत्याल.
नाही नाही, मी आहे की.
सगळ्यात तु- तुमच्या भरवसा आहे अक्का.
भाऊजी मला सांगा, तुम्ही एवढ्या दिवस झाला माझा तरस बघताय, कामधंदा करती, ह्या नवऱ्याला आणि बा- सासऱ्याला हाय का अक्कल थोडी तरी? दोन लेकरं हाय ते तिकडं बोर्डिंगला टाकल्यात,
वहिनी, कुठे आहेत हो तुमची दोन लेकरं?
आव
तिकडं बोर्डिंगला टाकली ती.
एवढ्याशा लेकराला किती अक्कल आहे, एवढीच पोरग विचारताय का नाही?
अहो ती शाळेत दोन दिवस विचारती मला पोरं कधी आणायची ती.
हा आणि हीच तर गुरु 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 बापल्याक फिरत्या साऱ्या गा गावातनं.
लेकाने काय केलं की बापाने झाकून ठेवायचं.
हीच पद्धत आहे. मग मी कुठवर ह्यांचं सहन करायचं? तुम्हाला तर माहिती आहे सगळं.
अवघड आहे वहिनी, लय लय अवघड आहे हो. त्या का आली दोघ जण.
बघ संजय, संजय बघ काय चाललंय याच. कोण आहे यो?
भाऊजी आहेत.
बघ भाऊजी आहे व्हय तुझा ह्यो भाऊजी.
राणे, काय नाटक चालले तुझे?
हा
हा
अहो नाटक नाही तर भाजी निवडते. भाऊजी चाललं होतं, तिने हाक मारून घेतली त्यांना.
अग ह्या पोरीला लाव की नीट करायला, दोघी बसा नीट करत.
म्हणलं हाय किती बी हाय आमच्या बरोबर, ती बी बसली की.
आता कमाल झाली ना काही.
ए अरे तुला अक्कल नाही, तुला अक्कल बिक्कल आहे का नाही काय?
बघ
हा
ए वहिनी एक बघा म्हातारा कसं काठी उकारतय.
अरे
मला
हा
मी तुला शिरप्या
ही करू नका अजिबात,
बघा
विचारतोय.
तुला सांगतोय बघ. आमच्या घरात येऊन वाटोळ करायला लागला तू रे.
शांत बसा. आ लोकांनी चांगलं त्यांनी मला विचारपूस केली म्हणून लगे वाटोळ केलं बाई.
हो
लेका एवढा मारहाण करून मला कधी विचारतो का?
भाजी कशाला नीट करायला आणलंय त्याला तो?
भाजी कशाला नीट मग विचारतात ते आपलं कसं चाललंय वहिनी बोलत बोलत.
ए बिनडोक, तुला काय अक्कल नावाची चीज आहे का नाही तुझ्याकडं? हा अगं गेल्या संग भाजी निवडत बसते, तुला अक्कल आहे का?
तुमच्या एवढी नाही मला अक्कल, शांत बसा.
पण त्याला नसावाय गाढवाला अक्कल
हा
मी बोलावलंय,
अरे काय बेकार माणसं आहेत राव.
मी बोलावलंय त्यांना.
अरे याला बोलाय तुझा कोण लागतो? हा भाऊजी.
भाऊजी.
आहे का भाऊजी?
हा
अरे लाज की लाज आहे ना थोडी जीवाला.
होय का? मग तुम्ही लाजा की जरा, पिऊन यायचं कमी करा की.
हा
काय का ह्या दारूच दारूच चाललंय पन्नास याळाला का
काय शिरप्या, ए शिरप्या तुला ऐक ना,
बघा वहिनी बघा
आहे का? कसं हसून खेळून आहेत गुलगुली.
एकमेकाला टाळे टाळे देते, तुला लाज आहे का? हा
मग काय करू?
अरे
ए अरे उठ केला का?
ए शिरप्या, अरे तुला अक्कल आहे का नाही?
लका काय गाड्या रे लका?
अक्कल आहे का तुला?
अरे हे टाळ्या देऊ देऊ
बघा वहिनी वहिनी बघा बघा म्हाताऱ्याला दापा.
पण तू टाळ्या
दिन ढकलून तिकडं,
ए
टाळ्या कसा देतोय रे?
दिन ढकलून मग तिकडं आता मोडन ही एक राहिलेला बी.
आओ
ए शिरप्या, दुसऱ्याच्या बायकांवरती नजर ठेवतोय,
हम्म
ठेवू नको लका, ठेवू नको.
तुला अक्कल पाहिजे अक्कल.
संजूभाऊ मला नाही तुम्हाला अक्कल पाहिजे, तुम्हाला
अरे संजय ह्याने माझी सगळी आबरू घालवली.
ती काय म्हणतात ऐकून घ्या आधी.
काय ऐकायचंय?
तुम्हाला अक्कल पाहिजे. लका माझंच उदाहरण तुला सांगतो, मी आज पस्तीस वर्षाचा झालोय, माझ्याकडे सगळं आहे तरी मला कोण पोरगी द्यायना. हा लका सोन्यासारखी बायको आहे, तुला दोन पोरं आहेत आणि मलाच म्हणतोय तुला लाज वाटना. साऱ्या गावात लका पिऊन फिरतोय तो. हा लका ही माता माऊली खरंच चांगली आहे, खरंच चांगली, तुम्हाला दोघांना जगावते.
हो आम्हाला जागावती की.
आपा तसं काय तुम्हाला वाटत नाही ना, तसं काय हो नाही आमच्या दोघांचं, आमचं बहीण भावंडाचं नातं आहे.
बघा
आप्पा ह्यांचं आणि माझं तसलं काय नाही. तुमच्या लेकाची दारू सुटायसाठी ना अक्कल घडवायची होती मला त्यांना.
बघ संजय, बघ संजय, ती पोर म्हणते ती बरोबर आहे बर का, त्याचं काय चुकत नाही यात.
हे आम्ही नाटक रचलं या.
त्यांचं आणि माझं नातं बहीण भावाचं आहे, ही ध्यानात ठेवा अगोदर.
बघ आई
आम्हाला अक्कल शिकवाय नाटक केलाय का?
बघा आपा बघा. हा
बरोबर आहे बाबा तुझं पोरा बरोबर आहे.
आम्हाला नाही, फक्त तुम्हाला अक्कल शिकवायची दारू पेताय म्हणून. काय कमी केल्यावर बायको काय करते ना ही कळल.
आलं का लक्षात? बघ
आलं आलं.
आलं आलं दोन लेकरं सांभाळायचे कळा ना बायकोला काय.
इथं इथं हात जोड, इथं हात जोड.
परत असं दोघ जण भांडणं करू नका, ह्यासाठी आम्ही नाटक रचलं होतं. ही
ती पण येत नव्हतं भाऊजी, माझ्यामुळे आलेत. मी म्हणलं चला भाऊजी माझ्या संग.
की तुमची दारू तुमचा परपंच चांगला रांकेला लागावा म्हणून आम्ही नाटक रचलं होतं.
माझ्याकडनं चुकलंच वाटतं बरं का,
हा मग असं लोक जाग्याला.
वहिनी, माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला माफ करा.
नाही नाही भाऊजी, उलट तुम्ही मला मदत केली आणि ह्या माणसाला जरा कळलं की आपलं नाटक आहे म्हणून.
हम्म
आणि ही काय बा सासरं आमचं,
आता आम्हाला काय वाटलं, आता तू
आपा जाऊ का आता मी?
बरं का
तू बसत होता चिटकून म्हणून
हा
शिल्पा, माझ्याकडनं चुकलं.
वाटलं रे.
मी तुझ्यावर लय मोठा संशय घेतला, पण ते चुकलंच माझ्याकडून.
आहे की बरोबर बरोबर आहे की.
आता आहे ना, आता मी दारू अजिबात पिणार नाही. काय चालतं.
मला मारू नका बर का परत.
आणि बरं का राणी,
हा
नाही मारत.
तू आहे ना, तू मी तुला एवढा त्रास देतो, एवढं सगळं करतो, पण तू मला समजून घेते. आणि किती काय
माझं तरी कोण आहे वा, दोन लेकरं तुम्हीच आहे माझं.
इथून पुढे आहे ना,
ऐकलं का?
बर का आपा, ध्यानात घ्या, ही परपंच ह्या दोघांचा आहे.
हा
आता तुमचं बी दि- दिवस कम कमी आल्यात.
अखेरीलाच आलं बाबा.
बरं जाऊ का आपा?
जा बाबा जा,
जातो ह्याच्यावर.
माफ कर बाबा.
हा हा.
बर का राणी, तू पण मला माफ कर. तिथने पुढे अजिबात सुद्धा दारू पिणार नाही.
आता तुम्हाला माफ करायचा काय प्रश्न आहे, आता रोजच माफ करते, आता आज बी करणारच.
चला. ए चल, ए पोरे ती उचल आता सगळं.
कुठं घरी घरी जायचंय घरी. हे चल
हा घरी घरी. ए पोरे चल उठ,
घरात आहे, घरात आहे.
चल ना मग, चल ना.
मग चल की घरात.
आले, चला ही भाजी काढून.
चल घे घे भाजी ती, चल. ए जा जा घरात तू.
चल तिथे, चल तिथे, आज जेवूनच जातो आता.
ए चल. ए दिदे तू काय कर, हा चल घे, हा चल.
धर.